जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वारे आता वाहायला लागलेले आहे. अ, याच संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना आमदार Arjun Khotkar आहेत. अ, साहेब, स्वागत आहे तुमचं. अ, खरं तर युती होणार की नाही हे जरी सध्या स्पष्ट नसलं तरी देखील खटके उडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बैठकांचा धडाका जो आहे तो सुरू आहे.
कालच माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांनी मुंबई येथे सर्व मराठवाड्यातल्या पदाधिकाऱ्यांची, आमदार, खासदार, जिल्हा प्रमुख यांची बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये शिंदे साहेब आणि माननीय कदम साहेब यांनी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्याला सूचना केल्या की युतीची बोलणी आपण वीस तारखेपर्यंत डेडलाईन त्यांनी आम्हाला दिलेली आहे. वीस तारखेपर्यंत तुम्ही बोलणी करून घ्यावी मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये. आता मराठवाडा मी पाहत असल्यामुळे मी सर्व जिल्हा प्रमुखाला सूचना केलेल्या आहे की वीस तारखेपर्यंत भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट या सर्व गटांना तुम्ही सूचना करा. वीस तारखेपर्यंत युतीची मानसिकता आहे का नाही हे बघून घ्या. जिथं युती होईल तिथं होईल. जालन्यामध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे. अगोदरच आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख, आमचा महानगर प्रमुख यांनी भारतीय जनता पक्षाचे नारायण कुचे, भास्कर दानवे यांची भेट घेतली. इकडं माननीय अरविंदराव चव्हाण साहेब माजी आमदार यांची भेट घेतली आणि युतीचा प्रस्ताव त्या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. मला असं वाटतं की सुरुवात आम्ही केली मराठवाड्यात, पहिली जालन्याने सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळं युती व्हावी ही जनमानसाची इच्छा आहे. मतामध्ये फूट पडू नये आणि अर्थात भाजपने पुढाकार घ्यावा, आम्ही तर पुढाकार घेतलेला आहे.
अ, तुम्ही एक शिवसेनेचे नेते म्हणून तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक की अ, या ठिकाणी जालन्याचं चित्र कसं असेल, होईल का महायुती?
नाही, असं माझ्या मनामध्ये माझ्यावर नाही, मी पक्ष आदेश पाळणार आहे. पक्षाचा आदेश माननीय शिंदेसाहेब, श्रीकांतजी, माननीय कदमसाहेब यांनी यांनी आम्हाला सूचना केल्या शिंदेसाहेबांच्या आदेशानुसार की युतीचा धर्म पाळला गेला पाहिजे, युतीच्या संदर्भात बोलणी केली पाहिजे. मी पक्ष आदेश पाळणार आहे. त्या पद्धतीनं आल्या आल्या ताबडतोब मी पत्र देऊन टाकलेलं आहे की आमची युतीला बसायची तयारी आहे, तुमची असेल तर चर्चेसाठी या, असं आम्ही त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. माझं वैयक्तिक मत म्हणाल तर माझं वैयक्तिक मत यामध्ये काय नाही, पक्ष जिथं जे सांगाल आदेश तो मला मानणार शिरसावध आहे.
बरं, अनेक ठिकाणी स्वबळाचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. ठाणे असेल, त्यानंतर संतोष बांगरांनी सुद्धा, त्यावर भाजपने सुद्धा स्वबळाचा नारा दिलेला आहे. तुम्ही काय सांगणार या संदर्भात?
हे जे वैयक्तिक बोलताल, ठाणे असेल किंवा बांगर असेल किंवा कोणी काय असेल, यांच्या कोणत्याही बोलण्याला काहीही अर्थ नाही. जोपर्यंत माननीय देवेंद्रजी, जोपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब, जोपर्यंत माननीय अजितदादा पवार हे सांगत नाही अधिकृतरित्या, तोपर्यंत काहीही या बोलण्यामध्ये तथ्य नाही.
बरं, आपण पाहतोय की महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक आयोगाच्या भेटीला गेलं होतं, जे की मतदार यादीमध्ये दुबार नावं, जो काही घोळ आहे, गोंधळ आहे, त्या संदर्भात त्यांनी भेट घेतलेली आहे. काय म्हणाल तुम्ही या सगळ्या प्रकार? आणि त्यामध्ये आता सत्ताधारी आमदार सुद्धा आता घरचाच आहेर सरकारला देताना पाहायला मिळत आहे.
मला असं वाटतं की मुद्द्यापासून ही निवडणूक भडकवण्याचा प्रयत्न त्यामधला यांचा आहे. आता राज्यातल्या शेतकऱ्याला एकतीस हजार कोटीच्या पेक्षा अधिकचं पॅकेज या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होईल बंद होईल ही लाडकी बहीण योजना सुरू आहे. सर्व पातळ्यावरती काम सुरू आहे. त्यामुळं मला असं वाटतं की जनता ही विकास करण्याच्या पाठीमागे उभा राहते आणि हा विकास बघता सर्व नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या सर्व गोष्टीमध्ये निश्चितपणे आम्ही सत्तेवरती येणार आहे. त्यामुळे असं काहीतरी कांगावा करायचा आणि मग मतदार याद्या चुकीच्या आहेत, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, असं काहीतरी दाखवायचं, सहानुभूती मिळवून घ्यायची. मला असं वाटतं की आता जनता या भूलथापाला बळी पडणार नाही.
म्हणजे केवळ विरोधकांकडून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न होतो की काय म्हणणार?
हा विचलित करण्याचा प्रयत्न होतो, मतदारामध्ये संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न होतो. मला असं वाटतं की आता या यापुढे लोक निघून गेलेले आहेत.
बरं, ऐनवेळी युती जर झाली नाही तर तुम्ही सज्ज आहात का निवडणूक लढण्यासाठी?
हो, आम्ही राजकीय पक्षवाले माणसं आहेत. आम्ही काय कोणी सोबत आहे म्हणून बंद करून टाकणार का पक्ष आमचा? आणि माझा तर दावा आहे की तरुणांची फळी ही शिवसेनेजवळ जेवढी तेवढी तरुणांची फळी कोणाकडेच नाही.
बरं, जालन्यात महापालिकेचं चित्र कसं असेल?
शंभर टक्के शिवसेना,
बरं, जिल्हा परिषद निवडणूक
हंड्रेड पर्सेंट शिवसेना.
गेल्या वेळी सारखा काही प्रयोग होऊ शकतो का? भाजपला सत्तेपासून रोखण्यात यशस्वी झाले होते त्यावेळेस तीन पक्ष एकत्र आले होते आणि भाजपला रोखलेलं होतं जिल्हा परिषदसाठी.
नाही, बघा, ते काय समजदार को इशारा काफी होता है. मला असं वाटतं की आम्ही त्यांना पाऊल उचललेलं आहे की त्यांना प्रस्ताव आम्ही दिलेला आहे की यावं आमच्यासोबत. आता ते समजदारीनं त्यांनी वागावं,
म्हणजे नाही आले तर प्रयोग होऊ शकतो.
तो तो समजदार को इशारा काफी.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते शिवसेना आमदार अर्जुन खोतकर. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकणार असल्याचा पुनरुच्चार आमदार अर्जुन खोतकरांनी यावेळेस केलेला आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Jalna.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.